सहकारी क्षेत्रामध्ये नावाजलेली बँक असलेल्या शरद सहकारी बँकेच्या QR कोडच्या अनावरण प्रसंगी मंचर तालुका आंबेगाव या ठिकाणी दिनांक 6 जून रोजी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शाह, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील आणि संचालक मंडळ तसेच बँकेचे सभासद, खातेदार, कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शाह म्हणाले की कै दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उर्फ दादा यांनी सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी या बँकेची स्थापना केली होती. या बँकेच्या माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार आता उपलब्ध झालाय. अनेक जण उद्योजक, व्यावसायिक झालेले आहेत. बँकिंग क्षेत्रामध्ये आता तंत्रज्ञानाचा वापर देखील होत आहे. बँकेच्या QR कोडचं अनावरण झाल्यामुळं या QR कोडचा लाभ सर्वसामान्य जनतेला आता होणार असून बँकेचे सभासद, खातेदार यांना घर बसल्या व्यवहार करता येणार आहेत. पुढील काळामध्ये बँकेचा 5000 कोटींचा टप्पा पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असून बँकेच्या शाखा देखील भविष्यकाळात वाढवण्यात येणार आहे.
शिवराज्याभिषेक दिन 1674 साली आजच्याच दिवशी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता आणि तो दिवस हा महाराष्ट्राच्या संपूर्ण इतिहासाला एक कलाटणी देणारा दिवस आहे. जसं त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं राज्य निर्माण केल्याच्या नंतर त्याला कोणाची मान्यता घेण्यापेक्षा राज्याभिषेकाच्या माध्यमातून रयतेचं राज्य म्हणून त्याला त्या ठिकाणी मान्यता घेतली आणि स्वतःचा राज्याभिषेक त्या ठिकाणी केला आणि हे रयतेचं राज्य 6 जून 1674 साली त्या ठिकाणी अस्तित्वात आलं. जसं त्यावेळची एक भावना होती की आपलं राज्य असावं, आपलं राजमुद्रा असावी, आपली घटना असावी आणि त्याच्यानुसार सगळा कारभार त्या ठिकाणी आपल्या रयतेच्या भल्यासाठी व्हावा. हीच भावना नंतरच्या काळामध्ये देखील वेगवेगळ्या देशामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये भारताच्या स्वातंत्र्याच्या प्राप्तीनंतर देखील त्या त्यावेळच्या राजकर्त्यामध्ये त्या ठिकाणी राहिली आणि नंतरच्या काळामध्ये घटनेच्या माध्यमातून भारतात देखील आपलं एक सार्वभौम राज्य त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि अशाच प्रकारचा आज आपण जेव्हा संस्थांच्या माध्यमात हा विचार करतो त्यावेळेला संस्थेलाही प्रत्येकाला असं वाटतं की कुठलीही संस्था असेल तर आपलं स्वतःची जागा असावी, इमारत असावी, वेगवेगळ्या ठिकाणी आपले जे काही ब्रँचेस आहेत तिथे आपली मालकी असावी आणि हे सगळं करताना ग्राहक किंवा सभासद यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं दर्जेदार सेवा देण्यासाठी असणाऱ्या गोष्टी आपल्याकडे सगळ्या उपलब्ध असाव्यात. काळ बदलत गेला त्याप्रमाणे सगळ्या ह्या सेवा त्या ठिकाणी देण्याचं प्रकार देखील त्या ठिकाणी बदलत गेला. मगाशी मयुरेश काळे यांनी सांगितलं की आता ह्या सगळ्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जर लोकांच्या हातामध्ये जर ही सगळी ताकद द्यायची असेल, सेवा करायची असेल तर जे जे तंत्रज्ञान आहे त्याचा वापर करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. QR कोडच्या माध्यमातून आपण आज पाहतो की सुरुवातीच्या काळामध्ये ATM card त्या ठिकाणी आलं. प्रत्येकाला खात्यात जाऊन म्हणजे बँकेत जाऊन किंवा शाखेत जाऊन पैसे काढण्याची काही आवश्यकता भासत नव्हती. ATM सेंटरवर देखील जाऊन त्या ठिकाणी पैसे काढून माणसं आपले व्यवहार त्या ठिकाणी करत होते. त्याच्याही पुढच्या काळात जाऊन नंतर मोबाईलवर जेव्हा हा QR कोडचा सगळा एक पेमेंटची एक पद्धत त्या ठिकाणी सुरुवात झाली, त्यावेळेला आज आपण पाहतो की किरकोळ भाजी घेतली तरी 10-20 रुपयापासून तर एखाद्या ओला उबेरच्या 100, 200, 500 रुपयापर्यंतचं पेमेंट किंवा त्याच्याही पुढचं पेमेंट हे QR कोडच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जातं. आजपर्यंत आपण वेगळ्या QR कोडच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे सगळं काम करत होतो, परंतु आपला स्वतःचा जसा मगाशी मी म्हटलं की प्रत्येक राज्याला असं वाटतं की आपली एक राजमुद्रा असावी, तसा हा एक QR code देखील हा एक आजचा नवीन काळातली एक राजमुद्रा म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि आज योगायोगानं त्याच दिवशी आपण हा QR कोडचा अनावरण त्या ठिकाणी करतोय. चेअरमन साहेबांच्या अतिशय कल्पक अशा संकल्पनेतून हा सगळा त्या ठिकाणी हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतोय. निश्चित आमच्या सगळ्या सर्व संचालक मंडळाला या गोष्टीचा मनापासूनचा अभिमान आहे. अर्थात QR code जरी आत्ता अनावरण झालेला असला तरी तो सर्व ग्राहकापर्यंत आणि सभासदांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज त्या ठिकाणी लागणार आहे. विशेषतः जरी आता मयुरेश काळे यांच्या फुल हाऊस ॲडव्हर्टायझिंग कंपनीच्या माध्यमातून आम्ही ते सगळीकडे पोहोचवण्यासाठी जे जे उपक्रम किंवा जे जे वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी असतील ते आम्ही करूच, परंतु माझी पत्रकारांना विशेषतः डिजिटल क्षेत्रातील पत्रकारांना जास्त माझी विनंती आहे की हा जो काही QR code आहे हा सर्वसामान्य ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्या सर्वांच्या सहकार्याची फार मोठी आवश्यकता बँकेला आहे. ते सहकार्य तुमच्या माध्यमातून व्हावं अशी मी तुम्हाला मनापासून त्या ठिकाणी विनंती करतो. आणि जशी आता हळूहळू संस्थेची प्रगती होत चालली, संस्थेने एक टप्पा डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी वाटचाल चालली आहे. 5,000 कोटीचा टप्पा नजीकच्या काळामध्ये पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या अडचणी आपल्याला मधल्या काही काळामध्ये आपली प्रगती थोडीशी थांबली होती त्या सगळ्या अडचणी दूर झालेल्या आहेत आणि आता प्रगतीच्या मार्गावर आपण अतिशय वेगाने घोडदौड करत आहोत. ही घोडदौड करत असताना अधिकाधिक सेवा आपल्या सर्वांना देण्याचा आमच्या सर्वांचा प्रयत्न असेल. आज QR कोडचं अनावरण झालेलं आहे. लवकरच RTGSसाठी स्वतःचा IFSC code देखील शरद बँकेचा स्वतःचा असेल आणि तो क्षण देखील पुढच्या काही काळामध्ये आम्ही त्याही ध्येय गाठल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही असा विश्वास मला तुम्हाला या निमित्तानं वाटतो. अनेक गोष्टी आता स्वतः देवेंद्र शेठ शहा हे एका उद्योगाच्या व्यवसायाच्या माध्यमातून जगभर फिरत असतात आणि बँकिंगमधल्या किंवा अर्थव्यवस्थेतल्या अनेक गोष्टींच्या बदलांची माहिती त्यांना त्या ठिकाणी असते आणि त्याच्याप्रमाणे त्याचा एक आपसूक फायदा किंवा एक ॲडव्हान्टेज बँकेला देखील त्या ठिकाणी मिळत असतं. त्यांच्या संकल्पनेतून येणाऱ्या अनेक वेगवेगळे विषय असतील, शाखा वाढ हा तर विषय आपला रेग्युलर विषय आहे, परंतु या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अधिक प्रगती करण्याचं काम इथून पुढच्या काळात देखील त्या ठिकाणी केलं जाईल. आणि हे सगळं करताना ही बँक दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उर्फ दादा यांनी सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी आणि या लोकांच्या सर्व जनतेच्या भल्यासाठी त्या ठिकाणी सेवेसाठी त्या ठिकाणी उभारलेली आहे, याची जाणीव ठेवून आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून दोन्हीची सांगड त्या ठिकाणी घालून बँकेची घोडदौड पुढच्या काळामध्ये करण्यासाठी सर्व संचालक मंडळ प्रयत्नशील राहील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात आणि या QR कोडच्या कार्यक्रमाला, एक छोट्या कार्यक्रमाला मोठा कार्यक्रम करण्याचं स्वरूप देण्याचं काम आपल्या सर्वांनी त्या ठिकाणी केलं. पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.